नमस्कार, महाराष्ट्र सेट कॉमर्स मराठी या चॅनलवरती पुन्हा तुमचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी नेट सेट पीएच डी झाल्यानंतर आयुष्य कसं बदलतं, आयुष्य कसं बेटर होतं आणि सोबतच नेट सेट पीएच डी यासाठी काही गायडन्स म्हणजेच पेपर फर्स्टचा सिलेबस आणि कॉमर्सचा सिलेबस, पेपर फर्स्टमध्ये जे दहा युनिट आहेत त्याच्याबद्दल मी ओव्हरव्ह्यू देणार आहे आणि कॉमर्सचं जे सिलेबस आहे त्याच्यामध्ये जे दहा युनिट आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. पण एक जर्नी आपण स्टार्ट करतो जे नेट सेट पीएच डी करण्याची आहे, म्हणजेच फायनली आपल्याला एक डिसेंट गव्हर्नमेंट जॉब किंवा एक सिक्युअर जॉब पाहिजे असतं, तर हे या ठिकाणाहून शक्य आहे. म्हणजे आपण नेट सेट पीएच डी केल्यानंतर शक्य आहे मला तुम्हाला सांगायचं आहे. तर खूप काही आता या ठिकाणी निगेटिव्ह जे आहेत सर्कमस्टन्सेस आपण पाहू शकतो, पण त्याच्यासोबतच आपल्याला पॉझिटिव्हिटी वरती सुद्धा फोकस केलं पाहिजे. आता इंजिनियर आहेत तर त्यांना एक एक दोन दोन चार चार कोटीचे पॅकेजेस सुद्धा भेटायलेत. तेच काही इंजिनियर आहेत त्यांना दहा वीस हजारची सुद्धा जॉब भेटत नाही. प्रत्येक फील्डमध्ये स्कोप भरपूर असतं, पण आपण त्याला कसं आपल्यासाठी यूज करायलो, कसं युटिलाइज करायलो ते आपल्यावरती अवलंबून असतं. तर तुम्ही एक डिसेंट अर्निंग या ठिकाणाहून कसं करू शकतो याच्याबद्दल आपण बोलणार आहोत, पण प्रोसेसवरती प्रेम केलं पाहिजे. तर नेट सेट पीएच डी मधनं माझं आयुष्य बदललेलं आहे म्हणून मी पॉझिटिव्ह आहे आणि मी तुम्हाला पॉझिटिव्ह जे आहे याचं एक उदाहरण म्हणून मी स्वतः हे जे अनुभवातून गेलेले आहे त्यामुळे मी तुमच्यासोबत हे नेट सेट आणि पीएच डी मधनं आपण काय अचीव करू शकतो हे पण तुम्हाला थोडक्यामध्ये सांगेन. तर फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर मी या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे की आपल्याला आपल्या माइंडसेटवरती काम करायचं आहे, म्हणजेच प्रोसेसवरती प्रेम करायचं आहे. आता याचा अर्थ काय आहे बघा की आपल्याला तर मॅडम अभ्यास करायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे आपल्याला अभ्यास करायचा आहे. तुम्ही म्हणायलात प्रोसेसवरती प्रेम केलं पाहिजे, पण जर रिझल्ट नसेल, रिवॉर्ड नसेल, यातून जर आपल्याला काही मिळणार नसेल तर प्रोसेसशी आपण जुडून राहू शकतो का? तर मला हे म्हणायचं आहे आपण फायनली स्वतःला घडवत आहोत, आपल्यामध्ये किती बेटर चेंजेस येत आहेत, आपण कसं इम्प्रूव्ह करायलोत. एक फील्डसाठी नाही तर दुसरे हजारो ऑप्शन्स आपल्यासाठी आपण क्रिएट करून स्वतःला सक्षम कसं बनवत आहोत. नेट सेट पीएच डी हे एक फक्त डेस्टिनेशन नसता, फक्त ते डेस्टिनेशन नाही, त्याला फक्त डेस्टिनेशन समजू नका. यातून आपण ॲज अ ह्युमन बिईंग किंवा एक वेल एज्युकेटेड ग्रॅज्युएट्स जर आपण स्वतःला रिप्रेझेंट करत आहोत लिटरेट सोसायटीचे एक भाग म्हणून, तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे नेट सेट पीएच डी किंवा जॉब हे रिझल्ट म्हणून, रिवॉर्ड म्हणून, आपल्याला फ्रूट म्हणून, शेवटी फळ म्हणून आपल्याला मिळेल. पण ते मिळाय मिळण्यासाठी आपल्याला, ते मिळवायसाठी आपल्याला ज्या एका प्रोसेसमधून जावं लागेल ते प्रोसेस आपल्याला सगळ्यात अगोदर समजून घ्यावं लागेल. तर मला असं वाटते की मी ह्या ज्या अनुभवातून गेले याचं सुरुवात म्हणजे याची सुरुवात कुठे झाली होती, तर सगळ्यात अगोदर माइंडसेट. तुमचं माइंडसेट काय आहे, तुमचे हॅबिट्स काय आहेत. तुम्ही एका नेट सेट आणि पीएचडी सारख्या इतक्या हायर एज्युकेशनला टार्गेट करायला, गोल करायला, ते तुमच्या आयुष्यासाठी तुम्ही स्वप्न पाहिलात तर त्यासाठी अभ्यास तुम्ही नंतर सुरू करताल, त्या अगोदर तुम्हाला ते अभ्यास करण्यासारखं काबिल बनावं लागेल. कोणताही अभ्यास कसं करावं, काही कसं शिकायचं हे अगोदर शिकावं लागेल. तर सर्वात अगोदर माइंडसेटवरती काम करावं लागेल. तर फ्रेंड्स, हे सगळे गोष्टी मिळूनच रिझल्ट क्रिएट होतं. एक परीक्षा म्हणजे फक्त तुमचं नॉलेज त्या ठिकाणी चेक होत नाही, ॲज अ पर्सनॅलिटी तुम्ही त्या ठिकाणी रेस्पॉन्स रिॲक्ट कसं करायलात, त्या क्वेश्चन्सला पाहिल्यानंतर तुमचं ब्रेन कशा पद्धतीनं, तुमचे इमोशन्स कशा पद्धतीनं काम करायले, तुमची पर्सनॅलिटी त्या ठिकाणी कसं रेस्पॉन्ड करायले याची परीक्षा असते. एक ॲक्युरेसी, एक स्पीड सोबत तुमचे ब्रेन्स, तुमचे इमोशन्स ह्या सगळ्याला कंट्रोल ठेवून तुम्ही सायकोलॉजिकली हॅक्स त्या ठिकाणी वापरून किती स्मार्टली तुम्ही ते डिसिजन मेकिंग करता, त्या क्वेश्चनला कोणत्या कोणत्या मेथडनं सॉल्व्ह करता, त्यामध्ये एलिमिनेशन मेथड आहे, त्यामध्ये पॉसिबिलिटीची मेथड्स आहेत आणि त्या ठिकाणी किती फास्ट तुम्ही त्या क्वेश्चनला अंडरस्टँड करू शकता, हे सगळं तुमचं माइंडसेट दाखवतं, हे पर्सनॅलिटी दाखवते. म्हणजे एक परीक्षा तुम्ही नंतर क्वालिफाय करता, त्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये इम्प्रूव्ह करता. तर सर्वात अगोदर माइंडसेटवरती काम केलं पाहिजे. तर माइंडसेटमध्ये या ठिकाणी फ्रेंड्स आपल्याला रीडिंग हॅबिट्स, रीडिंग म्हणजे मी पुस्तक वाचण्याचं, आपल्या सिलेबसचं पुस्तकं किंवा आपलं अभ्यास करायचं या ठिकाणी ते रीडिंग टाकलेलं नाही. रीडिंग म्हणल्यानंतर सेल्फ इम्प्रुव्हमेंटसाठी, सेल्फ ग्रोथसाठी, आपल्या म्हणजे पर्सनॅलिटीमध्ये, माइंडसेटमध्ये इम्प्रूव्ह आणण्यासाठी काही जे सेल्फ हेल्प बुक्स आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला दररोज असं काहीतरी आपल्या डोक्यावरती म्हणजे आपल्याला मनावरती काम केलं पाहिजे, आपल्या बुद्धीवरती काम केलं पाहिजे आणि आपल्या शरीरावरती काम केलं पाहिजे. बुद्धी, मन आणि शरीर जेव्हा अलाइन होतात त्यावेळेस त्या ठिकाणाहून रिझल्ट क्रिएट क्रिएट होतं आणि मॅजिक क्रिएट होतं. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर माइंडसेटवरती काम करा आणि नंतर तुम्ही सिलेबस स्टार्ट करा. तुम्हाला ज्या एक्झामला टार्गेट करायचं आहे, जे गोल आहे तुमचे, त्या गोलवरती तिथून सुरुवात होईल. तर मग या ठिकाणी प्रोसेसला फॉलो करा, या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर अगोदर आयुष्याला स्थिर करा, जे काही काम करायलात त्या कामातून नियोजन लावा आणि जेणेकरून आपल्याला आपल्या गोलवरती काम करायला मोकळा वेळ भेटेल. तर स्वतःवरती काम करण्यासाठी, स्वतःवरती काम करणं आणि स्वतःवरती काम करण्यामध्ये खूप मोठं डिफरन्स येतं. तर चार पैसे कमवण्यासाठी, आयुष्य चालवण्यासाठी, दररोजचे जे आपले डेली गरजा आहेत दररोज जे आपले बेसिक नीड्स आहेत म्हणजे त्यासाठी घर चालवण्यासाठी ते काम करणं वेगळं आणि ग्रोथ माइंडसेट सोबत स्वतःवरती काम करून आपल्याला आपण आहोत त्या ठिकाणाहून आपल्याला पुढची पायरी गाठण्यासाठी त्या ठिकाणी वेळेचं नियोजन लावून त्यामधून थोडेसे वेळ मोकळा वेळ काढून त्यातून आपल्याला ग्रो करायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आयुष्यात कितीही अस्थिरता असेल, जे काही तुमच्या मनाविरुद्ध होत असतील गोष्टी, ज्या ठिकाणी तुम्ही अडकल्यासारखं फील करायलात, तुम्ही दुखी आहात, त्रासलेले आहात, तुमच्या तुम्हाला योग्य जे काही आहे आजपर्यंत मार्गदर्शन भेटलं नाही, कोणाचं सपोर्ट भेटलं नाही, कोणी तुम्हाला समजून घेतला नाही, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सक्सेस भेटलं नाही, तुम्ही ज्या कुठल्या कसल्याही परिस्थितीत असाल त्या ठिकाणाहून फक्त सध्याला सुरुवातीच्या दिवसामध्ये तुम्हाला फक्त तीन गोष्टींना सुरुवात करायची आवश्यकता आहे. आणि हे तीन गोष्टी आहेत सगळ्यात सगळ्यात अगोदर म्हणजेच आयुष्याला स्थिर करणं. आणि आयुष्य कसं स्थिर होतं मी तुम्हाला माझ्या अनुभवातून सांगते आणि हे पण मी तुम्हाला चांगल्या बुक्समधून वाचलेलंच या ठिकाणी तुमच्यासोबत मी हे नॉलेज शेअर करायले. सगळ्यात अगोदर आयुष्याला स्थिर करण्यासाठी आयुष्याला एका दिशेवर म्हणजे फाउंडेशन जे आहे ग्राउंड, आपल्या आयुष्याला सुद्धा ग्राउंड देण्यासाठी एक प्रकारचं बेसिक्स, बॅक टू बेसिक्स ज्याला म्हणतात, म्हणजे आपलं आयुष्य जे आहे दिवसा जिथं कुठं आपण अडकलेले आहोत, जिथं कुठं त्रासात आहोत, जिथं कुठं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या सिच्युएशन्सला फेस करायचं आहे, आपल्या मनासारखी गोष्टी घडत नाहीत, तर सगळ्यात अगोदर झोप, स्लीप, डाएट आणि एक्सरसाइज. सगळ्यात अगोदर वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा. त्यानंतर जेवण, जेवणामध्ये मी तुम्हाला ड्राय फ्रुट्स, फ्रुट्स असे चांगले चांगले हे प्रोटीन घ्या, हे कार्ब्स घ्या, हे फॅट्स घ्या, असं हे सगळं म्हणत नाही. या ठिकाणी मी डाएट म्हणजे जेवणाचं जे नियोजन आहे त्याच्यावरती कॉम्प्रोमाइज करत करू नका. जे काही तुम्हाला भेटतं, जे काही तुम्हाला आवडतं, जे काही तुम्हाला खावं वाटतं त्यामध्ये व्यवस्थित जे तुम्हाला चांगलं वाटतं की तुमच्या शरीरासाठी हे योग्य आहे ते जेवण करा आणि जेवणावरती कॉम्प्रोमाइज करू नका, वेळेवर जेवा. कारण जर हेल्थ व्यवस्थित असेल, म्हणजे जर तुम्हाला डायजेशनचं, ऍसिडिटीचं, तुम्हाला शारीरिक काही त्रास असेल, जे की सगळ्यात जास्त जे काही त्रास असतात हेल्थ जे हेल्थचे शंभर टक्के इश्यूज जे आहेत ते फक्त जेवणामुळे होत असतात. तुम्ही जेवणाचं जर बॅलन्स केला, बॅलन्स डाएट जर खायला लागलात तर तुमचे शंभर टक्के फिजिकल जे इश्यूज आहेत, हेल्थ इश्यूज आहेत ते कमी होतात. म्हणजे तुम्ही शरीराला व्यवस्थित केलात, झोपून डोक्याला व्यवस्थित केलात आणि फिजिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे शरीर जर व्यवस्थित असेल, मन व्यवस्थित असतं, डोकं व्यवस्थित असतं, बुद्धी व्यवस्थित असते. फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये मेडिटेशन करा, थोडंसं योगा ब्रिथ म्हणजे योगिक ब्रिथी ब्रिदिंग हे सगळे गोष्टी ऍड करा आणि एक तुम्ही सुरुवातीच्या थोड्याच दिवसामध्ये तुम्ही फरक जाणवताल, तुमचं आयुष्य स्थिर झालंय, तुमचं डोकं मन आणि शांत झालंय. जे मन शांत असते तेच मन काहीतरी अचीव करू शकतं. जे बुद्धी स्थिर आहे म्हणजेच मी ग्रोविंग म्हणजे ग्रो करण्याचे या ठिकाणी सांगायले, पण जे व्यक्ती स्थिर आहे, ज्याच्या अंगामध्ये बॅलन्स आहे, तोच व्यक्ती व्यवस्थित डान्स करू शकतो आपण म्हणतो. तर डान्स शिकण्यासाठी, कितीही चांगला डान्स शिकण्यासाठी त्या व्यक्तीच्या अंगामध्ये आपल्याला तो त्याला बॅलन्स पाहिजे असतो, आपल्याला माहिती आहे ही गोष्ट. तर सगळ्यात अगोदर तुम्ही एका ग्राउंडवरती या, सुरुवातीला सुरुवातीला स्वतःला स्थिर बनवा आणि त्या ठिकाणाहून स्थिर झाल्यानंतर तुमची स्लीप, डाएट आणि एक्सरसाइज व्यवस्थित झाल्यानंतर मन आणि बुद्धी एके वेगळ्या एनर्जी सोबत काम करायला लागते. जर तुमच्याकडे एनर्जीच नसेल तर तुम्ही काम देखील करू शकणार नाही. तर एक व्यवस्थित कामाला तुम्ही नियोजन, आता तिथून तुमची बुद्धी जेव्हा तुम्हाला साथ द्यायला लागेल तेव्हा तुम्ही तिथून व्यवस्थित कामाला नियोजन करू शकतो. तर फ्रेंड्स, मी लगेच नेक्स्ट व्हिडिओ देखील बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला हे न्यू सिलेबस प्रमाणे पेपर फर्स्टचे दहा युनिट तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगेन आणि म्हणजे याच्यानंतर लगेच व्हिडिओ बनवणार आहे. पण ते हे सगळं समजून घेण्या अगोदर, शिकण्याची सुरुवात करण्या अगोदर आपल्याला सपोर्टिव्ह जे गोष्टी लागणार आहेत, तर आपण जर्नीवर निघताना बॅग जसं पॅक करतो, आपल्यासाठी जे जे महत्वाची गोष्टी आहेत ज्याच्याशिवाय आपण पुढे जाऊन आपल्याला त्रास कमी होईल यासाठी अगोदरच आपण बॅगमध्ये ते सगळे गोष्टी व्यवस्थित ठेवून घेतो. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला हे जर्नी सुरू करत असाल किंवा केला असाल किंवा तुम्ही मध्ये कुठेतरी असाल किंवा पोहोचणार असाल किंवा पोहोचला जरी असाल, तुम्ही नेट सेट पीएचडी झाला असाल, जॉबच्या शोधात असाल, कोणत्याही तुमच्या आयुष्याच्या कोणत्याही एका फेजवरती तुम्ही असाल तरी हे सगळे गोष्टी तुमच्या आयुष्यासाठी खूप खूप आणि खूप महत्वाचे आहेत. तर हे सेल्फ इम्प्रूव्हमेंट मधून मी तुम्हाला जे काही गोष्टी माझ्या अनुभवातून शिकले, मी ॲज अ ट्युशन टीचर समजा तुमची किंवा एक भेटलेली तुमची कोणती तरी एक दीदी म्हणतात आपण, ज्यांना मनातलं सगळं काही बोलतो, सगळं काही सांगतो, ते आपल्याला समजून घेतं असं वाटतं, तर तुम्ही मला तशा पद्धतीने समजा. आणि ते असं असते की ते आपल्याला समजू शकायलेत कारण त्यांनी ह्याच जर्नीतून गेलेले आहेत असं आपण खूप म्हणजे तुम्ही आम्हाला समजू शकायलात कारण तुम्ही सुद्धा याच जर्नीतून गेलात, हा प्रवास तुम्ही पाहिलेला आहे, असं खूप वेळेस आपण एखाद्याला उद्देशून बोलतो. तसंच तुम्ही मला समजा, तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही शंका असतील, तुमच्या मनातलं जे तुम्हाला काही सांगायचं असेल, काही समजायचं असेल, तुम्ही मला कमेंट करा किंवा मी तुम्हाला माझी गुगल I D जे आहे, जीमेल I D आहे, शेअर करते, ईमेल I D, तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही तुमचा नंबर त्या ठिकाणी द्या, आम्ही स्वतःहून तुम्हाला फोन लावेन. तर आपण एकमेकांशी जुडून, मला खरंच असं आहे की ह्या जर्नीतून मी नेट सेट पीएचडी ज्यावेळेस तुम्हाला जर माझ्याबद्दल थोडं जरी माहीत असेल, पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी माझ्याबद्दल थोडंसं खूप सांगत होते कारण मला तुमच्यासोबत जुडायला, बोलायला, खूप काही गोष्टी शेअर करायला खूप छान वाटायचं. तर मी ज्यावेळेस पीएचडी नेट सेटचं प्रिपरेशन स्टार्ट केलं, चार पाच वर्षाचा गॅप होता, कॉमर्सचं सी सुद्धा विसरून गेले होते मी, बीकॉम केलेलं होतं, एम कॉम झालेलं होतं, पण अशाच पद्धतीनं जसं म्हणजे लग्न झाल्यानंतर एक मुलगी करते, घरात बसून एक्झाम दिली, नंतर बाळ झाल्यानंतर मी हे जर्नी स्टार्ट केले होते. तर मला पूर्णपणे सगळे विसरल्यानंतर मी बॅक टू बेसिक हा एक मंत्र वापरून झिरो पासून सुरुवात करून सहा महिन्यामध्ये तीन परीक्षा नेट जे आर एफ घेतले कॉमर्समधून, फेलो फेलोशिप स्टार्ट झाली. पहिल्याच अटेम्प्टमध्ये नेट जे आर एफ, के सेट आणि महाराष्ट्र सेट हे एक्झाम्स क्रॅक केले आणि वर्षामध्ये पीएच डीला ऍडमिशन घेऊन फेलोशिप स्टार्ट झाली आणि आज सिनियर प्रोफेसर म्हणून, असिस्टंट सिनियर प्रोफेसर म्हणून मी जॉईन पण होत आहे. तर हे माझा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करण्यामागे माझी एक तळमळ आहे तुमच्यासोबत जुडलेली. ह्या प्रवासामध्ये जे कोणी आहेत त्यांचा त्यांना माझं एक टक्का जरी जर सपोर्ट भेटला, जसं मला खूप काही टीचर्सचा भेटलेला आहे युट्यूबच्या जर्नी थ्रू, युट्यूबच्या माध्यमातून, तसंच मला तुमच्या आयुष्यामध्ये ते रोल प्ले करायचं आहे. तर जे कॉमर्सचे दहा टॉपिक आहे ते सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लगेच जे काही ओव्हरव्ह्यू आहे कसं सुरुवात करायचं हे सांगणार आहे फ्रेंड्स. तर याच्या मागे मी तुम्हाला म्हणजे सर्वात अगोदर बेसिक विषयाचे जे आहेत ते आपण माहिती करून घेऊयात असं सांगितलेलं आहे. नंतर या ठिकाणी मी तुम्हाला कन्सेप्ट वगैरे शिका, म्हणजे हे पूर्ण शॉर्टमध्ये तुमच्यासोबत मी हे व्हिडिओ पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करणार आहे फ्रेंड्स. तर तुम्ही लगेच याच्यानंतर जे काही आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझ्याशी जुडून राहा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.